Father of Indian cinema अशी ख्याती असलेल्या दादासाहेब फाळके यांनी लोकांना मनोरंजनाचं महत्त्वाचं साधन म्हणजे चित्रपट दिले. अनेक अडचणींचा आणि आव्हानांचा सामना करत त्यांनी भारतात चित्रपटांचा पाया रोवला. त्या पाठोपाठ अनेक स्टुडिओ उभे राहिले, ज्यात अजरामर झालेल्या अनेक चित्रपटांचं शूटिंग आजवर झालंय आणि अजूनही सुरूच आहे. क्लासिक चित्रपटांच्या यादीत मदर इंडिया हा चित्रपट अग्रस्थानी येतो. मदर इंडिया या अजरामर चित्रपटाची निर्मिती करणारा स्टुडिओ म्हणजेच Mehboob Studio. आता हा स्टुडिओ ज्यांनी उभारला ते म्हणजे Mehboob Khan. चित्रपटांसाठी झपाटलेल्या या व्यक्तीचे चित्रपट आजही आयडियल चित्रपट म्हणून उल्लेखले जातात. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात फिल्मी वेड्या Mehboob Khan आणि त्यांच्या मेहबूब स्टुडिओबद्दल. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. तर गुजरातमध्ये जन्मलेल्या Mehboob Khan यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी मुंबई गाठली. पण कॉन्स्टेबल असणाऱ्या वडिलांनी त्यांना शोधून काढत परत गुजरातला नेलं आणि लग्न लावून दिलं. संसार सुरू झाला असला तरी मेहबूब यांच्या डोक्यावरून चित्रपटाचं भूत काही उतरलं नाही आणि नशिबाने मेहबूब यांची चित्रपटांच्या शूटिंगसाठी घोडे पुरवणाऱ्या नूर मोहम्मद यांच्याशी ओळख झाली. मग काय, पुन्हा एकदा मेहबूब मुंबईत आले आणि नूर यांच्या घोड्यांच्या पागेत नोकरीला लागले, कारण घोड्यांच्या माध्यमातून त्यांना चित्रपटसृष्टीचा मार्ग दिसत होता. एक दिवस झालं असं की चंद्रशेखर या साऊथ निर्मात्याच्या चित्रपटाच्या शूटिंगसाठी मेहबूब घोडा घेऊन गेले आणि तिथे सहाय्यक दिग्दर्शकाचं त्यांना काम मिळालं. खरं तर हिरो होण्याचं स्वप्न पाहून मुंबईत आलेल्या मेहबूब यांनी तीस वर्ष एक निर्माता म्हणून काम केलं आणि कालांतरानं त्यांना कोणीही हिरो करणार नाही हे लक्षात आलं. मग त्यांनी आपला मोर्चा दिग्दर्शनाकडे वळवला आणि एकोणीसशे पस्तीस साली मूवीटोनच्या चित्रपटासाठी वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी मेहबूब यांनी अल हलाल या त्यांच्या पहिल्या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. या चित्रपटाने त्यावेळी बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केल्यामुळे त्यांना पुढे काही चित्रपट हे दिग्दर्शनासाठी मिळत गेले. मेहबूब यांनी पहिल्या चित्रपटाच्या यशानंतर डेक्कन क्वीन हा ॲक्शनपट केला, त्यानंतर मनमोहन हा रोमॅन्टिक चित्रपट आणि नंतर जागीरदार हा सस्पेन्स चित्रपट केला. पण मेहबूब यांना दिग्दर्शक म्हणून खरी ओळख एकोणीसशे अडतीस मध्ये आलेल्या हम तुम और वो या चित्रपटानं मिळवून दिली. समाजाविरुद्ध उभ्या राहणाऱ्या एका महिलेची गोष्ट त्यांनी या चित्रपटात मांडली होती. त्यानंतर महिला चित्रपट अधिक करावे असा मानस धरून औरत हा चित्रपट त्यांनी साकारला. त्यानंतर भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी नाव कोरणारा चित्रपट मदर इंडिया मेहबूब यांनी तयार केला आणि क्लासिक चित्रपटांच्या यादीत नेऊन ठेवला. आज खरं तर तंत्रज्ञानाच्या आधुनिकतेमुळे मेकर्स जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन चित्रपटाचं शूटिंग करू शकतात, पण चाळीस पंचेचाळीसच्या दशकात हे करणं सोपं नव्हतं आणि त्याचमुळे प्रॉपर प्लॅन करून Mehboob Khan यांनी मुंबईमध्ये मध्यवर्ती स्टुडिओ उभारला. त्या काळात फिल्मिस्तान आणि बॉम्बे स्टुडिओ सारखे स्टुडिओ गोरेगाव आणि मालाडमध्ये उभे होते आणि हा भाग त्याकाळी मुंबईच्या बाहेर होता.
आणि याच कारणामुळे बड्या सुपरस्टार आणि निर्मात्यांची घरं असणाऱ्या बांद्रा येथे मेहबूब यांनी Mehboob Studio उभारला. एकोणीसशे चोपन्नमध्ये स्टुडिओचं काम पूर्ण झालं आणि त्याचबरोबर अमर चित्रपट त्यांनी केला, ज्यात दिलीप कुमार हे प्रमुख अभिनेते होते. परंतु चित्रपटांच्या इतिहासात पहिल्यांदाच बलात्कार करणारा नायक दाखवल्यामुळे दिलीप कुमार हे अभिनेते असूनही चित्रपटाकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली होती. त्यामुळे मेहबूब स्टुडिओचा हा पहिला चित्रपट फ्लॉप झाला होता. या व्यतिरिक्त Mehboob Khan यांनी आन, अंदाज, अनमोल घडी, सन ऑफ इंडिया यासारखे अनेक चित्रपट दिग्दर्शित केले. मेहबूब स्टुडिओमध्ये आजवर जुन्या क्लासिक चित्रपटांसोबतच Dabangg two, Housefull two, Kuch Kuch Hota Hai, Ashoka, Happy New Year, Talaash असे बरेच चित्रपट शूट झालेत. तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही खास माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.